महाराष्ट्र राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक ही पार पडलेली आहे आणि या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीने दणदणीत विजय मिळवलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे जो हिंदू हित की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा आणि लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमधून महायुतीने तब्बल दोनशे एकतीस जागांवर दणदणीत विजय मिळवलेला आहे. नमस्कार, मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. चला तर मग या व्हिडिओमधून आपण कुठे कोणाचा विजय झालेला आहे हे जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्यातील उत्तर महाराष्ट्रात म्हणजे आपल्या खानदेशमधील धुळे जिल्ह्यातील महायुतीच्या पाचही उमेदवारांचा दणदणीत विजय झालेला आहे. धुळे शहरातील भाजपचे अनुप अग्रवाल यांनी एम I एमचे डॉक्टर फारुख शाह व उबाठा गटाचे अनिल अण्णा गोटे यांचा दारुण पराभव करत एक लाख सोळा हजार पाचशे अडतीस मते मिळवत पंचेचाळीस हजार सातशे पन्नास लीडने डॉक्टर फारुख शाह यांचा पराभव करत धुळे शहरामध्ये भाजपचे अनुप अग्रवाल हे विजयी झाले. तसेच धुळे ग्रामीण विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये काँग्रेस पार्टीचे हेवी वेट नेते कुणाल बाबा पाटील यांचा देखील या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. भाजपचे तरुण उमेदवार राम भदाणे यांनी तब्बल एक लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते मिळवत सहासष्ट हजार तीनशे वीस मतांच्या लीडने कुणाल बाबा पाटील यांचा पराभव करून राम भदाणे हे धुळे ग्रामीणमधून विजयी झालेले आहे. तसेच शिंदखेडा तालुक्यामधून माजी मंत्री व आमदार जयकुमार रावल यांनी आपला गड शाबूत ठेवत काँग्रेस पार्टीचे उमेदवार संदीप बेडसे यांचा पराभव करत तब्बल एक लाख एकावन्न हजार चारशे ब्याण्णव मते मिळवत पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांच्या लीडने विजयी झालेले आहेत. तसेच शिरपूर तालुक्यामध्ये देखील काशीराम पावरा यांनी आपला गड शाबूत ठेवत अपक्ष उमेदवार जितेंद्र ठाकूर यांचा पराभव करत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार त्र्याहत्तर मते मिळवत एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस मतांच्या लीडने जितेंद्र ठाकूर यांचा पराभव करत काशीराम पावरा हे शिरपूर तालुक्यामधून विजयी झालेले आहेत. तसेच साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला पंचवीस हजार मतांच्या आघाडीवर असणारे काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रवीण चौरे यांचा शेवटच्या दोन तीन फेऱ्यांमध्ये निकाल फिरवत शिंदे गटाच्या उमेदवार मंजुळा गावित यांना एक लाख चार हजार सातशे एकोणपन्नास मते मिळवत पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मताने प्रवीण चौरे यांचा पराभव करत साक्री विधानसभेच्या विजयी उमेदवार मंजुळा गावित या ठरल्या. हा निकाल आहे धुळे जिल्ह्यातील सर्व विजयी उमेदवारांचा. बाकी जिल्ह्यातील निकाल पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.